Hi guys, welcome to my new vlog. तर आम्ही आलो आहे माहुली गडावर. सकाळी साडेसहा वाजता निघलेलो, सॉरी साडेसहा नाही, सातला निघालेलो. थोडा प्रॉब्लेम आलो, म्हणजे लेट झाला तयारी वगैरे. सो साडेसात वाजलेच ना, आठ वाजता चढायला सुरुवात केली. तर आता अर्धा रस्ता पण, म्हणजे अर्धा रस्ता नाही, थोडा रस्ता चढलो आहे. <laughs> सुरुवात झाली आमची आणि
खूप भारी व्ह्यू.
ठीक आहे,
चढा चल इशू चल,
खाली इकडनं चढू का?
उंची वाढायला पाहिजे. नाही ए नको रे, कुणी पण एवढी टांग
वरती बघ आणि आईची गावात. वाव, पोहोचलास. Hi guys, welcome to my new vlog. सगळी मंडळी आलो आम्ही माहुली गडावर चढायची आहे.
चला चढूया.
चला चला, इकडनं जायचे, कुठून इकडनं जायचे.
तिकडे नाही जायचं, नाही जायचं तिकडे रस्ता ना, इकडून आहे.
हा गणपती बाप्पाचं मंदिर आहे. मंदिर कुठं जायचे रे? आई ग, चालू आहे. नाही चालू आहे. चला आता चालू केली trekking ला, चला जाऊया. तर आपल्याला जायचे कुठं? अरे माहुली जायचे आहे मला माहिती आहे, एक्झॅक्टली कुठून जायचं जायचं असं बोललो.
तू ना असं जाई नाही तेव्हा तिकडे पुढं. हा इथून बरंच पुढे चल, चालत काही नाही.
चला जाऊया.
एक माकड आपल्या ना
चला आता माहुली.
काय करता आता, साथ सोडली त्यांची.
अरे बालाच्या विषयी तू बोलू नको असा.
असा करतो. तिकीट वगैरे घेतलेली आहेत. वा, सात आठ जणांची तिकीट घेतलेली आहेत. आता चाललेलं आहेत वरती. त्या एंट्रीला हे बघ काडे शोधतात. अरे आता नको शोधू, नंतर वरती गेला भेटेल. चल चालले ते सगळी.
काय पाहिजे?
ए सकाळ सकाळी सकाळी हा माझ्या मागे छोटी बॉटल आहे बघ.
जाऊ दे मला ना
आई तू कधी कधीतरी पे ना फिल्टरचा पाणी.
फिल्टरचा नाही रे, पेतो तसं मी पण.
मग इथं वगैरे पार्क वगैरे आहेत. हा बारीक आहेस का? हा सकाळीच लगेच पार्क मध्ये जायला सुरुवात. दीदी चांगले फोटो काढ, नंतर सेंड कर. सर रे आल्यावर इथं झोपलास तरी कोण बोलणार नाही तुला.
नंतर एन्जॉय करा वाटलं.
मग सुरुवात आहे ना आपली. ना दे का
बोलू ना मी टायगर पण असेल.
या बरं विशू काय बोललो आहे ना मला.
बस ना, जा बस जा, फोटो काढू आपण. भाऊ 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 नाही रे, मावशी मावशी आणि भाऊ.
टायगर आहे ना ती, टायगर आहे.
तुला समजला? समजला तुला?
आजोबा आजोबा.
दर्पण मार्केट आजोबा भेटलेलं आहे इथं.
नामदेव बाबा, नामदेव बाबा नमस्कार.
आम्ही उगाच काम घालत होतो.
कोण रे आलेला आहे आता छोट्या बंधाऱ्याकडे?
अशी व्हिडिओ कर ना. अशी व्हिडिओ कर ना माझी
कशी
अशी.
एक नंबर आलेली आलेले आता छोट्या बंधाऱ्याकडे.
या नवीन टी शर्ट घेतलं.
हा हा त्या दिवशी तुला बोललेलो आण मला, तू ऐकलाच नव्हता. इथं कचरा आहे, इथं जर कचरा वगैरे कचरा कोणी टाका ना, नीट हे करा. हा छोटा बंधारा आहे असा मस्त आलेला आहे.
माझी व्हिडिओ कर ना, माझी एक- एकट्याची.
मागं बोलतो व्हिडिओ काढा, त्याची कोण व्हिडिओ काढणार आहे बोलत निघ हल.
स्वतः आपली चढाई चालू झाली आहे. इथं काय इन्स्ट्रक्शन्स,
सूचना आहे, सूचना वाचून वरती जावा.
ही सूचना वाचा. ही मोठ्या बंधाऱ्याकडे जायला तिकडे रस्ता आहे, आम्ही छोट्या बंधाऱ्याकडून चाललोय. सो चला जाऊया. आई ग,
मेन नाव दिसला पाहिजे.
हा मी ना तिकडे बाहेर होता ना, एक पुढं समोर पण आहे ना. आई ग, डोंगर आहे भाऊ तो. हा
तू इथे शिकलाय ना?
काय हो,
हा मग बोल जरा त्याच्यात काय काय शिकलाय बघू आम्हाला पण.
इतिहास मध्ये बोलायला खूप आहे. काय काय एक्झॅक्टली काय बोलू ते सांग.
आपण जिथं चाललो त्या किल्ल्याचा इतिहास तुला बोलायला पाहिजे थोडा.
हा तुमचं ते तुझं बरोबर आहे. लास्ट टाइम मी आलेलो ना. आवाज दे. या या पोरा बडावड्या. मला प्रथम बोलला का तू? बोला रे, आम्हाला पडला नाही. त्या दिवशी लेग मारू आलो एक पा पाय जाम करा दुखतात. चला धावा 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 धावा. आई ग, धावा धावा धावा. हा ऐ पोरांनो, माहुली गडावर एक चढाचा नियम आहे, जो पुढे जाईल ना तो आराम करू शकतो. अय, जो पुढे जाईल ना वरती लवकर तो आराम करू शकतो, हा नियम आहे. आराम म्हणजे मी पुढे गेलो, मी तुम्हाला तुम्हाला इथपर्यंत बसू शकतो, हा नियम आहे.
आराम ये गेला ता घरचा आराम नाही चांगला आहे.
मग सो
एक कोणी बात मध्ये गेला.
पुढे जायचा ना बसून घ्यायचा जागेवर. जाम थकलो, स्टार्टिंग चालू केले थकलो, त्यात यो ह्याचा व- वजन झालंय जाम खराब. Hi guys, welcome to my new blog. तर आम्ही आलो आहे माहुली गडावर. सकाळी साडेसहा वाजता निघलेलो, सॉरी साडेसहा नाही सातला निघालेलो. थोडा प्रॉब्लेम आलो म्हणजे लेट झाला तयारी वगैरे. सो साडेसात वाजलेच ना, आठ वाजता चढायला सुरुवात केली. तर आता अर्धा रस्ता पण, म्हणजे अर्धा रस्ता नाही, थोडा रस्ता चढलो आहे. <laughs> सुरुवात झाली आमची आणि सगळ्यांची आवड टाईट झाले. खाली काय काय जण खाली बसलेत आणि आम्ही चालतोय, तिघे जण पुढे आहेत, मी, विराज आणि प्रथमेश. चला जाऊया आता. आणि सूचना एक म्हणजे तुम्ही इकडे याल ना तर कोणी कचरा करू नका, कारण की मी जस्ट आलो ना इकडनं फर्स्ट टाईम, तर खूप मला कचरा दिसला जागे जागे जागोजागी खूप कचरा दिसला. तो ते जरा अवॉइड करा ना, जे तुम्ही आणाल ते तुमच्यासोबत घरी घेऊन जा आणि कचरा कुंडीमध्ये टाका.
तुमच्या सोबतच घर तसं खाली आपल्या इथे कचरा कुंडी दिलेले आहे.
आणि हा एक मेन म्हणजे खालीसुद्धा एक कचरा कुंडी दिलेली आहे, एक सॉरी एक नाही चार पाच कचरा कुंडी आहेत, पण त्या कचरा कुंडीचा कोणी वापरच करत नाही आहेत.
पण तिथं कोणी वापर वापरच करत नाहीये त्या कचरा.
सो ती प्लीज करा वापर आणि आपल्या गाडावर कोणी घाण करू नये. चला थोडा उशीर बसतो.
आपली संस्कृती आहे.
हा <laughs> काय दोन शब्द म्हण, बोल बोल, जाऊ दे, बोल आता.
माऊलीला याचा धरा
तुला माऊली जाता ना, बोल आता.
उचलली.
<laughs> अरे अजून
हाऊस गाजरा का ते. चला
बॅग कुठे? इथून ये, इथून इथून.
ये इकडं इकडे रे.
हात द्या रे
हो देतो.
विराज फोटो घ्या.
सावकाश हा.
बाबा
इथून नको जाऊ खाली.
बोलले तुला मी.
भाला, तू वरती चढ ना, तिला हात दे.
ब्लॅक ब्लॅक येतो
थांब दोन मिनिटं.
नाही पाडणार चल.
तिथं चल तिथं.
हे रे चढता, तिला हात दे पांडू.
शो पडलीस तर उचलायला नाही कोण, असा धरून चाल.
हो बॅग बॅग भरून यायला लागेल.
धर तिला.
कधी बोल. तर आम्ही पोहोचलोय अर्ध्या रस्त्याला, चला जाऊया.
चालेल आहे फोटोशूट. इथं पोचल्या पोचल्या चालू झाला, थोडं वरती पण जाऊन देत नाहीये. हे बघा होरी
नाही तिथे नाही जायचं.
त्या टोकावर अशी ना.
इकडनं एक व्हिडिओ अशीच घ्या व्हिडिओ. चला
चला नाही नाही जायचं मला काय नाही पुढं काय विषय चढ या
पोचलेले तर चढता चढता त्यांची वाईट अवस्था झालेली आहे. हा विशू चढ चल, दमलेत लगेच
आजारी पेशंट आहे म्हणून काय
नाही मी नाही टाकलो.
लगेच.
विषय ओमकार का ओमकार दे पाणी बिणी पे
तू थांबतोस कशाला, चल ना वरती. नको लगेच नको पिऊ, इथंच बस.
थांबा थांब बस मला चला वाटतं.
चला वरती. त्याच्याने कुठे एनर्जी येईल तर काय सांगू शकत नाही.
यार इथे बसायला बरं. आई ग, नाही भारी आहे.
घ्या बसून घ्या आता इथं.
रविराज इकडे व्हिडिओ चालू ठेवा.
आलोच, चालूच आहे. ये ये बसून घे.
त्याला वाटलं हे असेल टाका टाकले.
हा माझ्या मागे मग तुम्हाला व्ह्यू दिसतच असेल का ते किती भारी व्ह्यू आहे. बघा सकाळ सकाळचा एवढा भारी व्ह्यू आहे.
खूप भारी व्ह्यू आहे. हे दोन्ही फोटो काढा आपले.
बस बाबा
हे पाणी प्या, पाणी पिले.
चल चल, काय नाही एवढं, चल चलो चलो
चलो
चला चला आता सर सर.
चला. थोडा वेळ बसते दीदी, लगेच चालायला निघली. काय एनर्जी आहे दीदी, तू बसलीच नाही बघा. तरी चाललेली आहेत, आलो आलो चाललेले आहेत. आता वरती फर्स्ट पॉईंट झालेले आहे. आता याच्यानंतर थोडं पुढं आलो आलो भेटतो तुम्हाला अर्ध्या रस्त्यात. रोज चढायची उतरायची.
अरे रोजचा असो ना,
अरे मग तेच सांगतो, त्यांच्या ताकद पण नाही, रोज चढून उतरून नाही करायची.
आठ किलोचा गर्भ घेऊन खाऊ का चाललाय बा इथं पाच मग एक किलोची बॉटल
नाही या ना, बॅग घेऊन काढता येत नाही. हो एक किलो सोड, एक किलोची बॉटल असते कधी. हां ठीक आहे चल, एक किलो
आणि किलो मध्ये फरक आहे.
ठीक आहे ना.
अरे बॅग धरून एक किलो समज ना.
हां बॅग धरून एक किलो तर धरता येत नाही, चढता येत नाही. परलो असेल काय आता. सो जस्ट अर्धा अर्धाच झालाय, थोडा घर चढलंय, अजून खूप वेळ आहे चढायला. दोन ठिकाणी आराम केला आणि त्याही त्यांच्यामुळे केला, घाम फुटला पण. चल जाऊया. आम्ही तिकडे पुढे आहेत आणि ते मागे राहिलेत.
तिकडनं हळू चढा रे, चढा. विराज, तुझे दोन शब्द काय ते बोल.
माझे ते दोन शब्द आहेत, त्यांचा एकच सांगतो, सावकाश या.
माझ्या पुढे बघ काय. चला आता.
तू चॉकलेट खाल्ला तिथून हालत खराब झाली रे.
हो, गोड होतं ना. हा, या चढा आता. कमॉन. हा, होय, इथून वरती जा. होय, चल चढतो आता. कुठे? तिकडे, तिकडे नाही, तिकडे असं.
चला.
चला, ही बाई एक आमची मावळीन पुढे जाऊन बसले. शिवकन्या आहे ती.
मग आम्ही काय आहेत?
तुम्ही शिवकन्याच्या आहेत.
अरे एक पुढे गेले.
<laughs> चला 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 शिवकन्या, चला चला. नाही रे, इज्जत नाही, मुलींची रिस्पेक्ट करायची असते. काय नाही, धर इथं, इथं धर, चढ पुढं. हा, व्हेरी गुड. चढ चढ.
मंत्र बोल बाला पटकन.
जय द्यात, जय शिवाजी.
जय भवानी. चढा पडाडा. आलो आलो आलो.
चढा चढा चढा. चालू शिव, घाबरू नको.
काडी धर वाटलं तर काडी दे.
नाही का चढणार? चल, मागा विषय.
धर हात. चल झाडाला.
हो, आधीला
हो चल तू पुढं. जा. पाय वरती. थांब जाऊ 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 का जाऊ.
आयला इथून जागाच नाही.
हसू नको वाटलं तर.
मी ठेवतो आता, मग चढू दे. चला, हा सीन भारी आहे.
ऐसा.
ठीक आहे, चढा.
चल इशू चल,
खाली इकडनं चढू का?
उंची वाढायला पाहिजे. नाही ए नको रे.
विशू दगड आहे, दगड आहे.
विषय आलू.
लागली.
काय नाही, काय नाही.
तुम्ही पण एवढी
वरती बघ आणि चल.
देतो पाहिजे डायरेक्ट.
चल इकडं ना, कडे थांबा, थांबा माझ्या मागं जाऊ दे.
तू कुठे?
होय, इकडे थांबा, जास्त कडे जाऊ नका. वाव.
थोडं उशीर बसून घ्या बोलतो.
इथे नका बसू, उन्हात नका बसू.
काला दिसलं तर.
वरती चल.
होय, फोटो घे.